आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.
अध्यक्ष महोदय, सत्ताधारी पक्षाच्या महाराष्ट्र विधानसभा नियम दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर बोलण्यास मला संधी दिल्याबद्दल मी आपला आभारी आहे. अध्यक्ष महोदय, माझा या प्रस्तावाला पूर्ण पाठिंबा आहे. आज मात्र राज्यातील हवामानाबद्दल अवकाळी आणि आवर्षण अशा असंख्य समस्यांनी अन्नदाता ग्रासला आहे. यासाठी शेतकरी सुखी तर राज्य सुखी हा मंत्र शेतकऱ्यांच्या हिताचा विचार केंद्रस्थानी ठेवून राज्यातील बळीराजाला स्थैर्य देणे, त्याला बळकट करणे आणि शेतीला नैसर्गिक आपत्तीपासून वाचवण्यासाठी शाश्वत उपाययोजना करणे हे ध्येय समोर ठेवून शेतकऱ्यांना प्राधान्य देऊन राज्यात विविध योजना गतिमानतेने कार्यान्वित करण्याचा माझ्या शासनाचा प्रयत्न सुरू आहे. यासाठी राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असेल, शिवसेना पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असेल, आदरणीय अजितदादा पवार असेल यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राची वाटचाल सुरू आहे. शेतकऱ्यांच्या सुखदुःखामध्ये, बळीराजाच्या सुखदुःखामध्ये हे सरकार ठामपणे उभं आहे. मधल्या कालावधीमध्ये राज्यातील पूरस्थितीवर शासनाची तात्काळ दखल व मदत कार्याचा धडाका या पूर्वी कधी झाला नव्हता, त्या पद्धतीने काम सुरू आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी निकष शिथिल नुकसान भरपाईसाठी विशेष सवलतीसुद्धा देण्यात आल्या. ज्या भागात पाणी शिरले त्याचं नुकसान मोबाईल ड्रोनद्वारे काढलेले फोटोसुद्धा स्वीकारून नोंदवण्यात आलं. तसेच प्रशासनाद्वारे बाधित क्षेत्राचे पंचनामे तातडीने तयार करून नियोजनपूर्वक नुकसान भरपाईचे काम करण्यात आलं. अतिवृष्टीग्रस्त भागासाठी इतिहासातील सर्वात मोठा आर्थिक पॅकेज एकतीस हजार सहाशे अडतीस कोटी रुपयाची मदत या पायाभूत सुविधांसाठी सुद्धा करण्यात आली. त्यामुळे बळीराजाला कुठंतरी एक आधार मिळाला. एन डी आर एफच्या निकषांमध्ये वाढ, शेतकरी व नागरिकांसाठी सुद्धा व्यापक आर्थिक आर्थिक भरपाई देण्यात आली. भारतात वापरल्या जाणाऱ्या पंच्याण्णव टक्के पेक्षा जास्त बियाणांचे उत्पादन शेतांतर्गत होत असल्याने हा उद्योग थेट मेक इन इंडियाला हातभार लावत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करायचे ध्येय आहे. हवामान बदलाचा परिणाम शेतीवर गंभीर परिणाम होत आहे, त्यामुळे आता लवचिक हवामान प्रतिरोधक वाहनाची गरज अधिक वाढली आहे. रासायनिक निष्ठाचा वापर कमी करणे आणि नवकल्पक बियाणांकडे वाटचाल करणे अत्यावश्यक वाटत आहे. गाव तिथे गोदाम ही संकल्पना पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तत्कालीन मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथराव शिंदे साहेब तसेच विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी राज्यातील शेतकऱ्यांना शेती प्रक्रिया व कृषी विषयक साधन सामुग्री साठवण्यास मदत करण्यासाठी विशेषतः ग्रामीण भागात सर्व सुविधा साठवण क्षमता निर्माण करण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आज कृषी गोदामाच्या बांधकामात खाजगी सहकारी क्षेत्रांना गुंतवणुकीसाठी प्रोत्साहन करून कृषी गुंतवणुकीतील प्रक्रियेचे पुनर्जीवन करणे, जेणेकरून शेतकरी त्याचा शेतमाल साठवण्यासाठी सहज उपलब्ध होईल अशा पद्धतीने सुरू आहे. राज्यातील पंचवीस हेक्टर जमिनीवर नैसर्गिक शेती सुरू आहे. गोपीनाथ मुंडे शेतकरी सानुग्रह योजना सुद्धा यापूर्वी जे ऑफलाईन फॉर्म होते ते सुद्धा आता ऑनलाईन झाले आहेत. अध्यक्ष महोदय, त्र्याण्णवच्या प्रस्तावात विदर्भातील गडचिरोली नवीन रेल्वे मार्ग, नागपूर मेट्रो रेल्वे प्रकल्प आदी कामांना गती देण्याची मागणी मागणी आहे, याचे मी समर्थन करतो.
मुरजी पटेल,
अध्यक्ष महोदय, मला माझ्या मतदारसंघातील रेल्वे मार्गाचा विषय यामध्ये जोडायचा आहे. Pune Nashik semi high speed railway प्रकल्प अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. हा प्रकल्प पुणे, अहमदनगर आणि अहिल्यानगर, नाशिक जिल्ह्याच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाचा असून तो राज्यातील विकासाच्या धोरणाशी संबंधित आहे. प्रकल्पाला होत असलेला आवाजावी विलंब आणि मार्गाच्या निश्चितीबाबत शासनाने अधिवेशनात भूमिका स्पष्ट करावी. अध्यक्ष महोदय, नारायणगाव जवळील खोडद येथे असलेल्या जी एम आर टीचा कारण तांत्रिक संवेदनशीलतेचा सुरुवातीला गांभीर्याने विचार न केल्यामुळं वारंवार प्रकल्पाचं डिझाईन बदलायला लागलं होतं. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र मंत्रिमंडळाने निधी मंजूर केला होता. सदरचा मार्ग संगमनेर मार्गे मार्गे जाणार होता. तसेच त्यामध्ये काही भूसंपादन सुद्धा झाले होते.
मुरजी पटेल,
जी एम आर टीच्या तांत्रिक समस्यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यात यावा. अध्यक्ष महोदय, जी एम आर टीच्या संरक्षणासोबत पुणे नाशिक रेल्वे प्रकल्पातील तांत्रिक आणि राजकीय अडथळ्यावर तसेच मार्गाच्या निश्चितीवर चर्चा करण्यात यावी. शासनाने त्वरित जी एम आर टीशी समन्वय साधून कायमस्वरूपी सुरक्षित तांत्रिक उपाययोजना जाहीर कराव्यात. प्रकल्पाच्या अंतिम मार्गाची घोषणा करावी. अध्यक्ष महोदय, बिबटे व वाघ अशा अन्य वन्य प्राण्याचे मानवी वस्तीतून नागरिकांवर हल्ले करण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढीत लागले आहे. माझ्या संगमनेर विधानसभा मतदारक्षेत्रामध्ये अकरा मनुष्य जखमी झालेले आहेत.
अभिजित पाटील.
गेल्या वर्षी तीन मनुष्य मृत गेल्या वर्षी एकूण तीन मनुष्य मृत प्रकरणे व बारा मनुष्य जखमी.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. यानंतर
बिबट मानव संघर्ष हा तीव्र स्वरूपात झाला आहे. अध्यक्ष महोदय, शेजारील जुन्नर तालुका असल्याने तिथं बिबट हे अकोले संगमनेर या क्षेत्रातही आढळतात. संगमनेर तालुक्यातील बिबट्याचे सर्वेक्षण होण्याच्या दृष्टीने अप्पर मुख्य वन संरक्षक यांनी वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट दिल्ली यांच्या कार्यालयात पाठवले आहे. विद्या आत्रे व बेलसर यांनी सादर केलेला संगमनेर तालुक्याचा अभ्यास अहवाल दोन हजार सात साली सरकारने स्वीकारला नाही, तो स्वीकारला जावा अशी माझी मागणी आहे. संगमनेर येथील उपविभागीय वन अधिकारी कार्यालय नगर येथे वर्ग केले आहे, त्यामुळे संगमनेर व अकोले येथील नागरिकांना समस्या उद्भवत आहे, त्यामुळे कार्यालय पूर्ववत करावे असे पत्र दिले आहे. त्यावर मंत्री महोदयांनी कारवाई करावी अशी मी विनंती करतो. तसेच अध्यक्ष महोदय, माझ्या संगमनेर मतदारसंघामध्ये एम डी ड्रग्ज असेल, गुटखा असेल, गांजा असेल याला राजश्रय मिळत आहे. या जे आका आहेत या दोन नंबर धंद्यावाल्यांना पाठीशी घालणारे यांचा सुद्धा बंदोबस्त झाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, शेवटचं जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांचे सामाजिक उपक्रम लक्षात घेता त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित करावे अशी मी सरकारकडे मागणी करतो. तसेच महाराष्ट्र राज्य घरकुल कंत्राटी कामगार संघटना तसेच का गाव कामगार पोलीस पाटील संघटना असेल, महाराष्ट्र राज्य घरकुल कंत्राटी कामगार संघटना, आपले सरकार सेवा केंद्र, संगणक तज्ञ ब्लॉक व्यवस्थापक कर्मचारी संघटना विविध मागण्यांसाठी आंदोलन करत आहे. अंगणवाडी सेविका असेल, आमच्या आशा सेविका असेल, यांच्या मागण्यांचा सरकारने सकारात्मक विचार करावा. धन्यवाद अध्यक्ष महोदय, आपण बोलण्याची संधी दिल्याबद्दल.
Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.